गवारीची भाजी म्हटलं का बऱ्याच जणांना आवडत नाही, परंतु अशी जर चमचमीत आणि कमी तेलामध्ये जर चटपटीत भाजी बनवली तर नक्कीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण चाटून पुसून खातील. एवढी सुंदर आणि साधी सोपी भाजी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पावशर गवारची भाजी घेतलेली आहे. आता ती निवडायची कशी, ही देशी आहे म्हणजे संकरित नाही, अगदी खेडेगावात मिळते तशी छान अशी ही देशी गवारी आहे. आता हे बघा, अशा प्रकारे त्याचं नार काढून घ्यायचं आहे. खूप क-, छान अशी ताजी ताजी भाजी भेटली आहे आणि आता मस्तपैकी आपण ती निवडून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बघा मी नार काढलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नार काढून शेवटचा देठ देखील काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व भाजी निवडून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्त अशी भाजी आपली निवडून झालेली आहे. आता ही स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. एक वेळा धुतली तरी पुरेसी आहे. आता आपण भाजी छान धुवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी ताजी भाजी. आता ही धुतल्यानंतर आपण छान ही शिजवून घेणार आहोत. एक थोडा वेळ छान शिजवून घ्यायची आहे भाजी, म्हणजे त्याच्यातला जो तुरटपणा असतो तो जातो आणि भाजी आपली पटकन होते. आता तुम्ही पाहू शकाल मस्त अशी भाजी शिजली आहे आपली आणि वरती जो असा फेस आलेला असतो तो काढून टाकायचा आहे. आणि, अ, मस्तपैकी अशी एकदम जास्त शिजवून नाही घ्यायची ही भाजी, थोडीशी अशी कच्ची सरस ठेवायची आहे. आणि आता आपण ही भाजी पाण्यातून काढून घ्यायची आहे आणि मस्त आता फोडणी मारूया. आता फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. इथे मी लसूण ठेचून घेतलेला आहे, त्यानंतर मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे, कढीपत्ता, एक लाल मिरची आणि शेंगदाण्याचा कूट. आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल इथं मी दीड चमचा एवढंच घातलेलं आहे, जास्त तेल घालायचं नाही. तेल छान असं तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे, त्यानंतर जिरं घालायचं आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये ताजा ताजा मस्त असा कढीपत्ता घातलेला आहे आणि कढीपत्ता देखील छान असा तडतडून द्यायचा आहे. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आता कांदा असा ट्रान्सपरंट होईपर्यंत, त्याच्यातला जो करकरपणा असतो तो पूर्ण जाईपर्यंत छान कांदा परतून घ्यायचा आहे. पूर्णपणे कांदा मऊ झाला पाहिजे आणि थोडासा लालसर झाला पाहिजे, इतपत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपला मस्तपैकी परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील बारीक चिरून घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा. कांदा टोमॅटो अगदी जास्त प्रमाण घालायचं नाही, एक एकच घेतलेला आहे मी. आता टोमॅटो देखील आपण छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल टोमॅटो देखील मऊ पडलेला आहे.
आता आपण त्यामध्ये एक लाल मिरची घेतलेली आहे, म्हणजे हिरवी मिरची जी पिकलेली आहे अशी लाल मिरची एक घेतलेली आहे, ती देखील त्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण चिरून नाही घालायचा, खलबत्त्यामध्ये थोडासा ठेचून घालायचा आहे, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते गवारीला. आता आपण ह्यामध्ये हळद घातलेली आहे. आता हळद घातल्यानंतर लाल तिखट घालायचं आहे. इथे मी दीड चमचा इतकं लाल तिखट वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर थोडीशी धणेपूड टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे छानपैकी परतून घ्यायचं आहे, एक दीड ते दोन मिनिट परतून घ्यायचं आहे आपण. आणि परतून झाल्यानंतर गवारीमधलं पाणी छान असं नितळून ह्यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी परतून झालेलं आहे. आणि आता ह्यामध्ये आपण गवारीतलं पाणी छान असं नितळून टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल गवार आपली पूर्णपणे शिजलेली नाही आहे, अर्धवट शिजवून घ्यायची आहे. आता छानपैकी परतून झाल्यानंतर हे ह्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवर छान अशी गवारी शिजवून घ्यायची आहे. आता थोड्या वेळाने बघूयात आपण, मस्तपैकी अशी आपली गवारी वाफललेली आहे, छानपैकी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी शिजली आहे. आता आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. शेंगदाण्याचा कूट देखील एकदम बारीक केलेला कूट घालायचा नाहीये, असे अर्धवट शेंगदाणे त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत, आबडधोबड वाटून असा कूट टाकायचा आहे. त्यानंतर मस्तपैकी हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये थोडंसं अजून आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत, कारण थोडासा कमी वाटतोय कूट, त्याच्यामुळे थोडासा कूट मी पुन्हा एकदा ॲड केला आहे एक चमचाभर. आणि आता हे पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे आबडधोबड वाटल्यामुळे काय होतं, गवारी खाताना ते जे दाताखाली अर्धवट असलेले शेंगदाणे येतात ते खूपच छान लागतात आणि त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे आपली चटपटीत आणि कमी तेलामध्ये गवार तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच ही गवारी तुम्ही नक्की करून बघायची आहे आणि तुमची केलेली गवार कशी झाली आहे ती नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि असंच चॅनलला सपोर्ट करा. Thank you.